लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची एक मुलाखत घेतली, ज्याची सर्वत्र टिंगलटवाळी सुरू आहे. घरगड्याने मालकाला सोपे प्रश्न विचारून खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र हा प्रयत्न पूर्णपणे फसलेला आहे. आता तो कसा फसलेला आहे हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची घेतलेली मुलाखत अनोख्या स्वरूपामध्ये आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. या मुलाखतीची शक्य तितकी मजा घ्या, इतरांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि इतरांना सुद्धा मजा घेऊ द्या. जास्त वेळ वाया न घालवता चला सुरुवात करूया यांच्या लुटूपुटूच्या मुलाखतीला, म्हणजेच आजच्या चंगू मंगूची कॉमेडी या हास्य मालिकेच्या पुढच्या भागाला.
दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत.
अच्छा.
एक म्हणजे साहजिकच आहे, गेल्या 10 वर्षात मी मुद्दामून modi सरकार आता उल्लेख करतो, कारण मला modi सरकार नको आहे, मला bharat सरकार पाहिजे.
bharat सरकार हवंय.
अरे तुम्हारी खोपड़ी में भेजा है कि भजिया है?
पण modi सरकारच्या थापा या उघड झालेल्या आहेत.
अच्छा,
आता मी भाषणातले मुद्दे काही इकडे मांडत नाही, पण त्यांनी 2014 साली, म्हणून मी या सरकारला गजनी सरकार म्हणतो.
ठीक है,
कुछ भी कुछ भी।
14 साली ते जे काय बोलले ते 19 साली त्यांना आठवत नाही, नव्हतं.
ठीक है,
19 साली काय बोलले ते आत्ता आठवत नाहीये.
ठीक है, समझ गया,
आज काय बोलतात ते उद्या आठवणार नाहीये.
समझ गया।
आणि त्यांना असं वाटतं की त्यांच्या स्मरणशक्तीवरती जरी परिणाम झाला असला म्हणजेच जनतेच्या झाले, असं नाहीये.
ठीक है,
कारण जनता दोन वेळेला म्हणजे 10 वर्ष ही मूर्ख बनली.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आणि ते जे एक म्हणतात ना, तुम्ही कदाचित सर्वांना एकदा मूर्ख बनवू शकता, काही जणांना तुम्ही सदैव मूर्ख बनवू शकता, पण सर्वांना सदैव मूर्ख बनवू शकत नाही, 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 नाही.
अच्छा, अच्छा,
बस अब मैं बोलता हूँ ताकि तुम चने के झाड़ पे मत चढ़ जाओ, बस बंद कर दे.
आता जनता पेटलेली आहे, जनता उठलेली आहे. ह्यांच्या सगळ्या ज्या काही भाकड कथा होत्या, म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, प्रत्येकाला घर मिळणार, बऱ्याच प्रधान किसान योजना, सन्मान योजना वगैरे वगैरे वगैरे, या भूलथापा तर आहेत.
देशाचा चेहरा कसा पाहिजे, एक प्रश्न मनाला विचारा, एक क्षणभर धरून चला. सगळे म्हणतात ना modi म्हणजे कोण आहेत, modi म्हणजे काय आहेत ना, modi समोर बसलेले आहेत. पण जर का narendra modi एक पर्याय म्हणून बाजूला ठेवा, तुम्ही दुसरा पर्याय देताय? एक तरी लायक चेहरा काँग्रेसकडे आहे जो पंतप्रधान पदाची खुर्ची नवे मान मरातब आणि जबाबदारी सांभाळू शकेल असं देताय?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
त्याचबरोबरीने भ्रष्टाचारांना एकत्र घेत आहेत, हे पक्ष फोडतायत. ही गद्दारी महाराष्ट्र कधी सहन नाही करत.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
महाराष्ट्रामध्ये गद्दारी कधीच सहन केली गेलेली नाहीये. आणि मागे मला वाटतं मी धाराशिवच्या सभेत होतो तेव्हा तिथले आपले खासदार आहेत ओमराजे, त्यांनी एक अतिशय चांगलं उदाहरण दिलं.
यही नहीं, अभी और सुनिए.
की आता 300-400 वर्ष झाली, किती झाली असतील असतील, पण अजूनही खंडोजी खोपडे यांच्याबद्दल आपण खंडोजी खोपडे म्हटल्यानंतर काय म्हणतो? गद्दार.
गद्दार.
पण बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे हे म्हटलं की हे कट्टर सैनिक. म्हणजे त्यांना 300-400 वर्ष झाल्यानंतरही त्यांच्या माथी जो बसलेला गद्दारीचा शिक्का आहे तो पुसता नाही आलेला. तर या भेकडांची काय अवस्था आहे?
Possibility in politics what? If it at all, if it is said that is a game of scoundrel, it's for a man to decide whether he wants to remain a gentleman or a scoundrel. How can I stop? If anybody is trying to become a scoundrel, okay. But I will not go along with a scoundrel, whoever he may be.
काँग्रेसचा कारभार म्हणजे हिजड्यांचा कारभार. दम नाही, दम नाही, खरंच अजिबात दम नाही. सगळे पिंगा घालतात त्या बाईचे, तिच्या आसपास सगळे. बाईने हाक मारली, हा आवाज, हा आजी, काय.
हा जो भेकड किंवा गद्दार हा विषय जो आहे महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षापासून चाललेला, हा जनतेमध्ये पोचलेला आपल्याला प्रचारात दिसतोय का?
फारच
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तीव्रतेने तो जाणवतोय. आणि तुम्ही मगाशी जो उल्लेख केला, ही माझ्या छातीवरती मशाल आहे, जनतेच्या हृदयात मशाली पेटल्यात. कारण ती एक बरोबर झालेला विश्वासघात. कारण बघा तुम्ही 14 आणि 19ला प्रधानमंत्रीपदी modi जे पोहोचले त्याच्यात महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा होता.
हां, होय.
40पेक्षा अधिक खासदार हे एकट्या महाराष्ट्राने निवडून दिले होते. आणि महाराष्ट्राने एवढं भरभरून दिल्यानंतरही तुम्ही केवळ शिवसेनेशी नाही गद्दारी केलीत, तुम्ही महाराष्ट्राचा घात केला. कारण एकतर SHIVSENA ही मराठी अस्मिता जपणारी आहेच, हिंदुत्वाचा जागर करणारी आहेच,
बेटा तुमसे ना हो पाएगा.
त्याचबरोबरीने महाराष्ट्राचा घात मी एवढ्यासाठी म्हणतो कारण महाराष्ट्रातले अनेक उद्योगधंदे मोदीजीने आपल्या गावी म्हणजे गुजरातला नेले.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
महाराष्ट्रात येणारे उद्योगधंदे हे गुजरातला नेले. mumbai तला हिरे बाजार नेला, आर्थिक केंद्र नेलं, मेडिकल डिव्हाइस पार्क नेला,
बॉस, ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूं अब.
बल्क ड्रग पार्क नेला, ह्या वेदांता फॉक्सकॉन तिकडे नेला होता.
पण हे सर्व आपण पाहत बसलो, modi किंवा शहा किंवा त्यांचं सरकार महाराष्ट्रातलं आणि देशातलं हे सर्व महाराष्ट्रातून ओरबडून नेत असताना आपण सगळे हे फक्त आपण त्याच्यावर बोललो किंवा चर्चा केल्या,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
आपण हे थांबवण्याचा अजिबात प्रयत्न केला
ह्याचं कारण जोपर्यंत मी मुख्यमंत्री होतो तोपर्यंत त्यांची बिशाद नव्हती.
कैसा लगा मेरा मजाक?
ह्यातला एकही प्रकल्प त्यावेळी त्यांनी ते नेऊ शकले नव्हते. आता मात्र त्यांनी गद्दारी केल्यानंतर डबल इंजिन आहे ना,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
म्हणजे उद्योग पळवायला डबल इंजिन सरकार लागल्यानंतर हे डबल इंजिन आणि ज्या वेगाने हे उद्योगधंदे पळवले, आपल्या हातात आता सत्ता नाही आहे.
हं. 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 हां.
आणि महाराष्ट्रामध्ये बेकारी वाढते, बेरोजगारी वाढते, सगळं काही वाढते. हा जो एक राग आहे की आम्ही तुम्हाला दिलं होतं, तुम्ही आमचा का घात केलात?
बंद करो, हाथ जोड़ के मैं modi साहब से गुजारिश करता हूँ, मैं राजनाथ सिंह से गुजारिश करता हूँ, मैं संबित पात्रा से गुजारिश करता।
उद्धव ठाकरे यांचा नेहमीचाच आरोप आहे की narendra modi यांनी महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला नेलेले आहेत, महाराष्ट्राचा विकास होऊ दिलेला नाहीये, महाराष्ट्रामध्ये रोजगाराचा जो प्रश्न आहे तो देखील narendra modi यांनी सोडवलेला नाहीये. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना, स्वतः मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे 2.5 वर्षांच्या काळात केवळ 3 वेळा मंत्रालयामध्ये कामकाजासाठी गेले होते आणि ह्या 3 वेळातही ते फक्त 2 ते 2.5 तासच मंत्रालयात थांबले. बाकी पूर्ण वेळ ते आपल्या मातोश्री या निवासस्थानी घरामध्ये बसूनच फेसबुक लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्ह करण्यामध्ये दंग होते आणि व्यस्त होते. जर उद्धव ठाकरे आरोप करतात की narendra modi यांनी महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला नेले, अहो मग तुम्ही काय झोपा काढत होते का? तुम्ही थांबवायचं ना, तुम्ही अडवायचेत ना, पण तुम्ही ते नाही अडवू शकत. त्याचं कारण असं आहे की हे उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये न येण्याला कारणीभूतही तुम्हीच आहात. कुठल्याही शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योग जर निर्माण होणार असेल, एखादी नवीन कंपनी येणार असेल तर तुमचे हे दलाल, तुमचे हे टगेगिरी करणारे शिल्लक सैनिक त्या कंपनीच्या मॅनेजमेंट सोबत लगेच टक्केवारीची भाषा करायला सुरुवात करतात, खंडणी वसुलीची भाषा सुरू करतात, त्या कंपनीकडून मलिदा लाटण्याचा जोरदार प्रयत्न केला जातो. तुमच्या गुंडगिरीला, दडपशाहीला कंटाळून मग त्या कंपन्या महाराष्ट्रात धंदा नकोच रे बाबा असं म्हणून दुसऱ्या राज्यांमध्ये निघून जातात. हे पाप कोणाचं आहे? तुमचं आहे की narendra modi यांचं आहे? अहो फार लांब कशाला जाता, तुमचे हे शिल्लक सैनिक जे आहेत ना ते रस्त्यावर भाजी विकणाऱ्या, पाणीपुरीची गाडी लावणाऱ्या लोकांकडून सुद्धा रोजचे 10-20 रुपये, 100 रुपये गोळा करतात. का? तर तुम्हाला जर रस्त्यावर इथे धंदा करायचा असेल ना तर आम्हाला पैसे द्या म्हणून. आणि हे जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर कुठल्याही एखाद्या रस्त्यावरच्या भाजी विक्रेत्याला किंवा फळ विक्रेत्याला विचारा की तुमच्या शाखेतला इथला शिल्लक सैनिक येऊन तुमच्याकडून पैसे घेऊन जातो की नाही. mumbai मध्ये तर हे हमखास चालू असतं हो. खंडणी मागणं, जोर जबरदस्तीनं पैसा घेणं, हे सगळे प्रकार उद्धव ठाकरे SHIVSENA चे कार्यप्रमुख झाल्यापासून तर जोरात सुरू झाले. उद्धव ठाकरे नाणारला विरोध करणार, बारसूला विरोध करणार, समृद्धी महामार्गाला विरोध करणार, बुलेट ट्रेनला विरोध करणार, कारशेडला विरोध करणार, मेट्रोला विरोध करणार, सगळ्या गोष्टींना हे विरोध करणार आणि वरतून स्वतःच बोंबा मारत बसणार की बघा महाराष्ट्राचा विकासच होत नाहीये म्हणून. याला चोराच्या उलट्या बोंबा म्हणायचं नाही तर काय म्हणायचं मित्रांनो. उद्धव ठाकरे यांची रीतच अशी आहे की मला पहा आणि फुले वहा, देरे हरी बाजावरी सारखे वागणारे उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे यांनी स्वतः काय दिवे लावलेले आहेत हे एकदा यांनी तपासून बघायला हवं. पण असं होणं हे केवळ अशक्य आहे. ही मंडळी कधीच आत्मपरीक्षण करत नाही किंवा करणारही नाही. सगळ्यात मजेची गोष्ट म्हणजे यांच्या कोणाच्याच घरात आरसा नसणार. हे एकमेकांचं तोंड बघून, एकमेकांच्या डोळ्यात बघूनच भांग पाडत असतील, कारण यांच्या घरातले आरसे सुद्धा यांचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये पडलं की तडकत असतील, फुटत असतील. इतके धादांत खोटे बोलणारे लोक त्या आरशांनी सुद्धा कधीच बघितले नसतील. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रेम द्या, पाठिंबा द्या, सहकार्य करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या ह्या पुचाट मुलाखतीबद्दल दोन शब्द जर तुम्हाला बोलायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ असतो, आतुर असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया वेळोवेळी कमेंट बॉक्समध्ये मांडत चला. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.